वगैरे करतात. म्हणून बस मला इच्छा होती माझी की सरांना भेटायचं आहे मला असं. मी सध्या BSFमध्ये as a head constable radio operator मी आता सध्या कार्यरत आहे आणि सध्या पोस्टिंग माझी कुपवाडा काश्मीरमध्ये मी सध्या ड्युटी करत आहे. मुख्य बात म्हणजे अशी की असं माणूस म्हणजे एखाद्या गावाला भेटणं म्हणजे मेन बात अशी की जसं बरेचसे पोरं तुमच्यामध्ये काही आल्यावर पुढं आल्याच्या टाईमनंतर तुम्ही सक्सेस व्हाल, लाईनला जाऊ शकतच नाही याची मला पूर्णपणे खात्री आहे. कारण तुम्हाला मार्गदर्शन करणारा एकदम सॉलिड माणूस भेटताय. खरंच कधी मी पाहिलं नव्हतं, भेटलो नव्हतं कधीच नाही, मी फक्त ऐकलं होतं सरांना. आणि आता सरांनी आता काही दिवसा अगोदर काय ते चालू केलं ना युट्यूब चॅनल अहिराणी वाला.
हा, अहिराणीवाला.
हा, त्याच्यानंतर मी सरांना डेली डेली पाहत राहायचो. मग आता सुट्टी आली तर आता योगायोग झाला की आता याच्या भावाचं लग्न पण होतं, आता सरांना भेटायचं म्हटलं काय करावं, म्हणून सरांना बी आता सध्या भेटायला आलो. बाकी मी तुम्हाला शुभेच्छा देतो, तुम्ही पुढे मस्त प्रयत्न करा आणि मस्त नाव रोशन करा आपलं खानदेशचं, महाराष्ट्राचं. फक्त आउटलाईनला कोणी जाऊ नका.
फिजिकल बाबतीत आणि काही गोष्टी शेअर करा हो, बोला बोला.
हा, कसा बारामध्ये रे?
अहिराणी बोला कडे लोड नका लेऊ. काही विचारायचं असले क्वेश्चन बोला. खूप मोठी पर्सनॅलिटी. हा.
जर कोणाला विचारायचं असेल ना की कसं भरती होते, काय होते आणि कशा प्रकारचं, पहिली बात तर आपलं महाराष्ट्राचे जे मुलं आहे ना त्यांच्या फौजमध्ये खूपच एक रुतबा आणि एक म्हणजे इज्जत खूप आहे आपली महाराष्ट्राच्या पोरांची. कारण मी ज्या वेळेस गेलो होतो 2021ला, तेव्हा मी असं पाहिलं की अदर स्टेटचे जे पोरं ते महाराष्ट्राच्या पोरांना एक वेगळे नजरेने पाहतात, एक म्हणजे सन्मानाच्या नजरेने पाहतात आपल्याला. हे प्लस पॉईंट आहे आपला. आपल्या पोरांची एक खास बात आहे, फिजिकल चांगलं आहे, वागणूक चांगली आहे, किती का अवघड सिच्युएशन येऊ त्याच्यामध्ये फेस करायला सर्वात पुढे आपले मराठी पोरं आघाडीवर दिसतात. असं नाही की कोणतं काही कारण जे आपल्याला जास्त हार्ड दिसते मग आपण मागास घेऊन घेऊ, असं काही नाही आपल्या इथं.
तुमना नोकरी लागेल ना पहिला अनुभव शेअर करा तिथले. तुम्ही स्ट्रगल काय करा ते बाकी जाऊ द्या आधी.
नोकरी लागल्या
काही विचारा ना तुमला काही घाबरणार त्या.
2014ला 12वी पासआउट झालो. नंतर मी ॲज अ BTech जळगावला मी इंजिनिअरिंग करत होतो. नंतर मी माझं तर मनात ध्यानात होतं की मला फोर्समध्येच करिअर करायचे असं. काही मित्रांच्या सोबत मी एक एअरफोर्सची भरतीला गेलो होतो सर्वात अगोदर, आणि तिथंच मी लगभग 18 समथिंग या एजमध्ये माझं फायनल सिलेक्शन झालं होतं. पण मेडिकलचा DNAचा पॉईंट असल्यामुळे मी सिलेक्ट झालो नाही आणि मी लक्ष पण दिलं नाही, ऑपरेशन काही केलं नाही, त्यामुळे मी अनफिट झालो. बाकी फायनल मेरिट आलं तर मेन मेरिटमध्ये माझं नाव होतं. मग त्यानंतर मला एक प्रकारे दृष्टिकोन भेटला की आपण फोर्समध्ये करिअर करू शकतो आणि खूपच विदाऊट म्हणजे स्ट्रगल, कारण अभ्यास अगोदरपासून चांगलाच होता माझा, म्हणजे BTechला शिकत होतो त्यामुळे.
नंतर Navy मध्ये खूपच ठिकाणी चार चार पाच पाच वेळेस, वर्षाला दोन वेळेस अगोदर भरती निघायची Navy ची. प्रत्येक वेळेस जो भरतीचं सिलेक्शन व्हायचं. पण मेडिकलचा परमनंट पॉईंट होता मला नाकाचा, DNSचा. नंतर स्ट्रगल केला, 4-5 वर्ष फिरत राहिलो, भारताचा कानाकोपरा पाहिला मी, लागायच्या अगोदरच पाहिला. नंतर मग 2018-19मध्ये ही BSFची as a head constable radio ऑपरेटरची भरती एक्झाम दिला होता मी गांधीनगरला. आणि स्टाफ सिलेक्शन GDमध्ये मी दिला होता. स्टाफ सिलेक्शनमध्ये माझे पण CISFमध्ये सिलेक्शन झालं होतं. कोइन्सिडेन्स असा झाला की माझं CISF GD 26 जून 2021ला माझी जॉईनिंग होती आणि 2 जुलै 2021ला माझी BSFची जॉईनिंग होती. आणि IBमध्ये सिक्युरिटी असिस्टन्स इथे पण माझी ऑगस्टमध्ये जॉईनिंग होती. पण मला तुमच्याच गावाचे जे हवालदार ऑपरेटर आहे स्वप्नील पाटील, आता सध्या ASI झाले ते, आता असिस्टंट सब इन्स्पेक्टर झाले, त्यांनी मला गायडन्स केली की हे ठीक आहे, योग्य आहे. आता म्हणजे मल्टिपल ऑप्शन भेटले, त्याच्यामध्ये आपण चांगला योग्य पर्याय काढू शकतो. त्यामुळे त्यांनी सांगितलं की BSFमध्ये ये बुवा, असं BSF ज्या प्रकारे सिव्हिलमध्ये ज्या प्रकारे म्हणजे BSFची इमेज बनली की ड्युटी खूप हार्ड असते, सुट्टी वेळ टाईमवर मिळत नाही, असं इतकं काही नाही. BSF पण चांगली फोर्स आहे. बस मेन म्हणजे जे मोटिव्ह आहे तुमचं करायचं आहे ते करा. लाईफमध्ये फक्त टाईम वेस्ट नका करा. म्हणजे आपला आईवडिलांना एकदम सक्सेस व्हा. असं नाही की फोर्समध्येच राहायला पाहिजे, नोकरी लागायलाच पाहिजे. नाही झालं तरी काही टेन्शन नाही घ्यायचं. भले आपण घरी राहू, शेती करू, काही करू, पण चांगलं करायचं, कधी आउटलाईनला जायचं नाही, बस हेच माझी इच्छा. मग आपले आर्मी, CRPF, BSF सर्व फोर्समध्ये ना जे ड्रिलचे इन्स्ट्रक्टर राहिले, कमांडो राहिले, PTI राहिले, मॅक्झिमम ग्राउंडचे उस्ताद आपले महाराष्ट्राचे पाहायला मिळतील. पण हवालदार राहिले, सब इन्स्पेक्टर राहिले, असिस्टंट कमांडर राहिले किंवा अदर जे ऑफिसर्सच्या पोस्ट आहेत ना, त्या पोस्टवर आपले महाराष्ट्राचे पोरं दिसतच नाही पहिली भाषा. त्यामुळे मी जनरली हे सजेशन करतो की बॅकग्राऊंड जर सायन्स राहिलं, म्हणजे अगोदर तर तुमचा जो बेस आहे अभ्यासाचा तो एकदमच जबरदस्त स्ट्रॉंग करायचा. भले तुमची प्रायमरी टार्गेट जर कॉन्स्टेबल GD असेल तर सेकंडरी जे मध्ये प्रायमरी टार्गेट तर ऑफिसरचाच ठेवायचा, कारण मग कॉन्स्टेबल GD तर काही वाटणारच नाही तुम्हाला. ही बात तर 100% आहे. जसं कोणी असिस्टंट कमांडर ऑफिसरसाठी ट्राय करत असेल तर तो SI GD किंवा SI CPO वगैरे इझिली क्रॅक करू शकतो, CGL वगैरे क्रॅक करू शकतो. जसा CGLचा अभ्यास आहे तो स्टाफ सिलेक्शन GD तो आरामातून एकदम एकदम पास करू शकतो, काही विषय नाही. आपले पोरं खूपच आहे, पण माझी अशी इच्छा आहे की आपले पोरं ना स्टाफ SI GD राहिला, असिस्टंट कमांडंट आणि वेगवेगळे जे ऑफिसरच्या पोस्ट आहे त्याच्यामध्ये सिलेक्शन व्हावं. आणि जे 10वी आता सध्या
टाळा वाजा रे हो.
सध्या इथे पाहतोय की काही म्हणजे खूपच कम टीनेजर्स पण आहे, जे लगभग 8वी, 9वी, 10वी, जस्ट 10वी पण पासआउट झालेले असतील, त्यांच्यासाठी NDA best option आहे. NDAची प्रिपरेशन करायला तुम्हाला टाईम पण खूप मिळतो. जे 11वी 12वी सायन्स रेग्युलरमध्ये करतायत, त्यांचा अभ्यास चांगला आहे, त्यांना वाटतंय की माझे मॅथ, फिजिक्स, केमिस्ट्री स्ट्रॉंग आहे, तर त्यांनी NDAच्या एक्झाम जरूर दिला पाहिजे. कारण ज्यांचा अभ्यास रेग्युलरमध्ये सायन्समध्ये असल्यास, ज्यांच्या वाटतंय की आपण फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स ठीकपणे क्रॅक करू शकतो, त्यांनी NDAचा जरूर दिला पाहिजे आणि आपले ऑफिसर्स जरूर निर्माण व्हायला पाहिजे. माझी ही जी इच्छा आहे. बाकी फौजचा बेसिकच आपला महाराष्ट्र आहे, याच्यामध्ये काही डाऊट नाही आहे.
ठीक आहे. त्यांना साडू लागतंच त्यांना भाऊ. हा. तर भाऊ खूप चांगला प्रकारे आपला गायडन्स करा आणि ते आता तुमले आश्वासन देस मी की ज्या त्या आर्मीवाला पोर आहेत, जीडीवाला पोर, आता एकूण आपला 27 पोराचा रिझल्ट आहे समजा. तर ज्या टाइम तुम्ही नेक्स्ट भरती लेशात, सॉरी, नेक्स्ट मीटिंगला आपला नांदेड भेट द्यावले, त्या टाइमला तुमले येणापैकी 50% पोरं सिलेक्ट असतील. आणि तुमले आणि आपले लवकरच भाऊन जसले ASI म्हणून आपले देख नाही लवकरच ना शोल्डर स्टार लागतील त्यातनं साडे तिथले खूप खूप.
चला, ठीक आहे.
Okay, okay.